नमस्कार मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ. तर आज आम्हाला तळी उचलायची आहे, कारण वैभव गेलता जेजुरीच्या यात्रेला. त्यांनी तिथून आणलेला आहे खोबरं, भंडारा आणि थोडासा प्रसाद पण आणलेला आहे. तर आता आज चंपाषष्ठी पण आहे, तर म्हणलं चला आज तळीच उचलून घेऊया. तर मस्त अशी इथं मी नैवेद्य केला बाजरीच्या भाकरीचा, थोडेसे वांग्याचं भरीत, कांदा आणि नागिनीचे पानं आणि भंडार खोबरं.
अगरबत्ती लावा.
भंडार खोबरं ह्याच्यावर वाहून घ्यायचं.
हो,
फोटो पण ठेवलेला आहे खंडोबाचा. आता इथं तळी उचलायचं काम चालू आहे.
फक्त हे करून
तर चला, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा.
चक्कर असते.
नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा.
आता तर जाऊन आलाय वैभव परवा दिवशी.
आणि परत भेटूयात छोट्याशा
त्यांनीच आणले ना मग ते भंडारण खोबरं आणि ते सगळं.
ते लावायची आहे जागी.
हा, ते ठेवले ना तिथं.
तिथे कुठं लावायचे झाले? जरा.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
सदानंदाचा.
येळकोट. आता अजून खाली
अजून एकदा म्हणा ना.
तीन वेळा.
अजून एकदा.
येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
सदानंदाचा.
येळकोट.
अजून हर हर महादेव बोला की.
ते आम्हाला इतकं मंत्र येते.
नुसतं म्हणायचं हर हर.
ते बामण.
टीव्हीवर लावा मंत्र, चला.
ते.